येवल्यात ऑनलाईनपेक्षा स्वस्त मोबाईल कुठे मिळेल?
अरे कार्तिक, येवल्यात SS mobile आला आहे आणि दिवाळीचा सेल देखील सुरू झालेला आहे. चल, तुला दाखवतो. हे बघ, SS mobile येवलामध्ये buy one get वनची offer सुरू आहे. तसेच प्रत्येक मोबाईलच्या खरेदीवर तुला मिळणार आहे 3000 रुपयांच्या भेटवस्तू, 30 टक्केपर्यंतचा कॅशबॅक आणि 10% अतिरिक्त कॅशबॅक हा तुला दिला जाणार आहे. मग कशाला ऑनलाईन बघायचं? या SS मोबाईलमध्ये आणि खरेदी करा दिवाळीचा सेलची.
प्लॉट, शेती, घर खरेदी विक्रीतील एक विश्वसनीय नाव, देवगावकर बंधू कुलकर्णी, real estate broker, Anandnagar colony, Vinchur road, Yeola. Mobile number 9822243834.